माझ्याबरोबर डॉक्टर विमल मुंदडांच्या बरोबर मी काम केलं माझ्या मिसेस म्हणून. नव्वदला त्यांना राजकारणात नवीन असताना आम्ही सर्वांनी पुढाकार घेऊन संधी दिली आणि मला वाटतं त्यांनी त्याची आठवण मतदारसंघात आजही पंधरा वीस वर्षांतर त्यांची आठवण राहते. मला वाटतं ती व्यक्तीची आठवण नाही तर त्यांनी केलेल्या कार्याची आठवण असते असं म्हणतोय. राजकारणामध्ये आपण आयुष्यभर कुणी पदावर नाही, परंतु जोपर्यंत पदावर आहे तोपर्यंत समाजासाठी काम करावं. मला वाटतं तीच आठवण कायम राहत असते. मला वाटतं ती आठवण ठेवण्याचं काम मला वाटतं विमल मुंदडांनी केलं. त्याच पावलावर आम आमदार नमिता मुंदडा आणि अक्षय मुंदडा विकासात्मक भूमिकेत सर्वांना सोबत घेऊन काम करतायत. मला एक गोष्टीचा आनंद आहे की मी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आणि नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस मी फक्त प्रचारक म्हणून काम केलं आणि अक्षय भैयाने समर्थपणानं सगळ्यांना सोबत घेऊन मला वाटतं पुढची लिडिंग केली. मला वाटतं माझ्या ह्या निकाला नगराध्यक्ष पदाच्या निकालापेक्षा माझा मुलगा आमच्या पावलावर चालतोय आणि समाजात मिसळतोय याचा मला आनंद आहे. तो आणखीन घडावा आणि आणखीन त्यानं समाजात मिसळावं हाच माझ्या पद्धतीनं विजयाच्या त्याला शुभेच्छा आहे.